रिक्षा चालवणारा माणूस मुख्यमंत्री कसा होतो? ही गोष्ट आहे एका सामान्य कार्यकर्त्याची, ज्याच्या जिद्दीनं महाराष्ट्राचा इतिहास बदलला. सुरुवातीचं आयुष्य. एकनाथ शिंदे यांचा जन्म साताऱ्यात झाला. गरिबीमुळे शिक्षण अर्धवट सोडलं. त्यांनी मुंबईत येऊन रिक्षा चालवायला सुरुवात केली. राजकारणात प्रवेश. शिवसेनेच्या शाखेत सक्रिय राहिल्यामुळे त्यांचं लक्ष बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेलं. एक साधा कार्यकर्ता आता एक लोकप्रिय नेता होत होता. त्यांची भाषणं, जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांशी नातं खूप मजबूत होतं. वैयक्तिक दुःख. सन 2000 मध्ये त्यांच्या पत्नी आणि दोन मुलांचा अपघातात मृत्यू झाला. हा क्षण त्यांना तोडून टाकू शकला असता, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. त्यांनी स्वतःला पुन्हा उभं केलं, जनतेसाठी, पक्षासाठी. सत्ता आणि संघर्ष. 2022 मध्ये त्यांनी धाडसी निर्णय घेतला. शिवसेनेतून फुटून ते भाजपसोबत गेले आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायक ठरला. त्यांचं नेतृत्व, संयम आणि राजकीय कौशल्य यामुळे त्यांना यश मिळालं. तुमचं स्वप्न मोठं असेल तर सुरुवात कुठून झाली याने काही फरक पडत नाही. मेहनत, निष्ठा आणि धाडस असेल तर यश तुमचं होणारच. तुम्ही ठरवलं तर शक्य आहे. ही गोष्ट तुम्हाला प्रेरणा देत असेल तर एक लाईक द्या. अशाच संघर्षाच्या गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटत, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच सरकार बरे आहे का ठाकरे सरकार चांगले होते, हे नक्की कळवा कॉमेंट बॉक्समध्ये.